हा खाली आहे पॉज. पॉज करा.
सांगत आहे की गरज रिलीज त्या प्रकारे तुम्ही करू शकता.
करा पॉज. करा पॉज. करा पॉज. खाली घ्या हात. मग तेवढंच आहे. करा पॉज. करा पॉज. ओके, पॉज करा.
मी आरोग्य मित्र विशाल कानिंदे, मागच्या बारा वर्षापासून आयुष्यमान भारत योजना तसेच महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये आरोग्य मित्र या पदावर कार्यरत आहे. पण मागच्या बारा वर्षापासून आम्हाला पाहिजे तसं मानधन या योजनेमधून मिळत नाही. त्यासाठी आम्ही या आंदोलनात आता बसलो आहोत.
किती वर्षापासून आपण अ, अ,
मी जवळपास बारा वर्ष या योजनेत काम करत आहो. सुरुवातीला आम्हा आम्हाला जवळपास सहा हजार मानधन होतं, आता जवळपास आम्हाला बारा हजार मानधन येत आहे. पण महागाईच्या या काळामध्ये बारा हजारनं आमचं भागत नसल्यामुळे आम्ही शासनाकडे जवळपास सव्वीस हजाराची मागणी करण्यासाठी या संपात बसलो आहोत.
पॉज करा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं सव्वीस हजार पगार देण्यात यावा आणि दरवर्षी दहा पर्सेंट इन्क्रीमेंट करण्यात यावा आणि ज्या सार्वजनिक सुट्ट्या आहेत त्या लागू करण्यात यावा, हीच आमची मागणी आहे. लवकरात लवकर सरकारने याच्याकडे लक्ष देण्यात यावे, एवढं बोल.